नमस्कार, आता आहे मी अलंग किल्ल्यावरती. आता अलंग किल्ला म्हटल्यानंतर सह्याद्रीतील अवघड असणारे जे किल्ले आहेत त्यापैकीचे हे तीन आहेत, त्यांची नावं तुम्हाला माहीतच आहेत, अलंग, मदन आणि कुलंग अशी जी तीन नावं आहेत त्यापैकी आता सध्या मी ज्या ठिकाणी उभा आहे तर हे जे ठिकाण आहे हे आहे अलंग. त्यानंतर समोरच हे जे ठिकाण दिसतंय तुम्हाला हे आहे मदनचं आणि त्यानंतर त्याच्या पलीकडचा हा जो सपाट प्लेटूचा भाग दिसतोय, सपाट असं पठारी भाग दिसतोय, तर तो भाग जो इथे तुम्हाला दिसतोय तर हा या ठिकाणी कुरुम किल्ला आहे. तर आज आपण या पूर्ण किल्ल्यांची सफर करणार आहे. अलंग किल्ल्यावरती मी आलेलो नाही, बाकी ते दोन्ही पाहिलेले आहेत. तर आज या ठिकाणी तुम्हाला या सगळ्या तिन्ही किल्ल्यांची सफर या व्हिडिओमध्ये घडणार आहे, त्यासाठी तुम्ही शेवटपर्यंत व्हिडिओ पहा. चॅनलवर पहिल्यांदा आला असाल तर आपण चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, कारण तुम्हाला अशाच प्रकारचे जे व्हिडिओ आहेत तर ते व्हिडिओ या चॅनलवरती मिळत राहणार आहेत. तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत.